नमस्कार, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केले त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, ऑल कार्गो टर्मिनल्स लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, फक्त 52 रुपये आपणाला या स्टॉकची आपणाला सध्याची लेटेस्ट प्राईस दिसते, म्हणजे खूप कमी आपणाला या स्टॉकची प्राईस दिसते. बघा, एका महिन्याचा रिटर्न बघितला तर आपणाला जवळपास 4.5%पर्यंत ही कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसते. बघा, 6 महिन्यामध्ये पण आपल्याला 22%पर्यंत कंपनी डाऊन जाताना दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून बघितलं, 11 ऑगस्ट 2023 तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला फक्त 21% या स्टॉकनं आपल्याला मिळवून दिले दिसतात. बघा, आणि एक रेंज आहे, चांगल्या पद्धतीचा स्टॉक परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतो. आणि तिन्ही क्वार्टरला या कंपनीच्या चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आलेले. आणि नेट प्रॉफिट जर चेक केलं या कंपनीचं तर बघा, 4 करोड होतं सुरुवातीला आणि 4 करोडहून डायरेक्ट 59 करोड झाले. थोडासा जंप घेतला कंपनीनं, थोडंसं डाऊन आले आणि डबल 45 झालं. पण कंपनी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रॉफिटेबल कंपनी दिसते. या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने लोकांनी केलेली आहे बघू शकतो आपण. 68% प्रमोटरची होल्डिंग दिसते, फॉरेन इन्व्हेस्टर आपल्याला 7% दिसतात आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला फक्त 24% दिसतात. तर या कंपनीवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचे आहे. चार्ट पण खूप छान पद्धतीचा आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. बघा, स्मॉल कॅप कंपनी, एकदम छोटी कंपनी आणि एक आपल्याला रेंज दिसते कंपनीची. आणि आता आपल्याला इथं बॉटमलाच आपल्याला कुठंतरी फक्त 20-21%पर्यंत या कंपनीने तेजी दिलेली आहे, बरोबर आहे. तर आपल्याला इथं जर पकडलं आपण सुरुवातीला आणि भविष्यामध्ये जर या स्टॉकनं जर आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न दिला तर खूप सारा आपला बेनिफिट होऊ शकतो. आणि इन्व्हेस्टमेंट करताना शेवटी आपलं फायनल डिसिजन स्वतःच असावं. स्वतः रिसर्च करा थोडंसं, स्वतः या कंपनीमध्ये तुम्ही या कंपनीचं फंडामेंटल चेक करा आणि त्याच्यानंतर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकतो. नेक्स्ट कंपनी जर बघितली तर इथोस लिमिटेड या कंपनीबद्दल आपण कितीतरी वेळेस डिस्कस केलेले, वॉच बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते. बघा, 2843 रुपये इतकी आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. आपल्याला एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला जवळपास 7.5% इतकं दिसतो. 6 महिन्यामध्ये कंपनीने 21%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिले दिसतात. बघा, आणि मॅक्सचा जर विचार केला तर आपल्याला 280% आणि मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली तर 3 जुलै 2022, म्हणजे एक तर 23 आणि 24 दोनच वर्षामध्ये कंपनीनं किती तर 280%पर्यंत आपला रिटर्न खूप चांगला असा पॉझिटिव्ह रिटर्न दिला आहे मित्रांनो. आणि अजूनही सुद्धा कंपनीच्या प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर आणि नेट प्रॉफिटमध्ये भयानक आपल्याला ग्रोथ दिसते. भविष्यामध्ये इथून सुद्धा आपल्याला रिटर्न देण्याची याही कंपनीची चांगल्या पद्धतीने शक्यता आहे. तर याही कंपनीवर आपण रिसर्च करत ठेवा आणि रिसर्च करत राहा आणि या कंपनीवर थोडीशी नजर जर ठेवली तर आपणाला चांगला रिटर्न ही पण कंपनी आपल्याला मिळवून देऊ शकते. तर या पण कंपनीचा एक फंडामेंटल आपण एक वेळेस थोडंसं हलकंसं चेक करूया.
बघा, आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये या कंपनीच्या ग्रोथ थोडीफार व्होलॅटिलिटी दिसते, कारण कंपनी छोटी 13 करोड मायनसमध्ये गेली होती, परत 5 करोड, 23 करोड, 60 करोड आणि 83 करोड. बघा, मागील या 4 वर्षामध्ये कंपनीनं किती मोठ्या प्रमाणात आपल्याला जंप घेताना दिसते. खूप चांगली अशी कंपनी प्रॉफिटेबल दिसते. या कंपनीचा जर आपण याचा विचार केला, प्रमोटर होल्डिंग बघितली तर जवळपास 54.70% इतकी, जवळपास 55च्या आसपास आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. पण फॉरेन इन्व्हेस्टर बघा 11.20%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 14.4%. बघा, फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली, त्यांनी चांगल्या पद्धतीची होल्डिंग घेऊन ठेवलेली. पब्लिककडे जर बघितलं तर फक्त 20% पब्लिककडे दिसते आपल्याला, खूप कमी दिसते पब्लिककडे. आणि आपल्याला आपला पॅरामीटर काय आहे, जिथं पब्लिक कमी असते त्या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट थोडीफार का होईना पण आपल्याला त्या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते. बघा, नेक्स्ट कंपनी जर बघितलं तर सिरका पेंट इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. फक्त 371 आपल्याला या स्टॉकची प्राईस दिसते. बघा, आज एकदम फ्लॅटमध्ये कंपनी काम करताना दिसत होती. एका महिन्याचा जर रिटर्न बघितला तर 12%पर्यंत, 6 महिन्यामध्ये आपल्याला 8%पर्यंत कंपनी मायनस दिसते आणि एक रेंज ही कंपनीची जास्त आतापर्यंत रिटर्न दिलेल्या कंपनी नाही. बघा, जून 2018ला कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर बघितलं तर 628%पर्यंत आपल्याला या कंपनीला रिटर्न मिळून दिले दिसतात. बघा, पण एक थोडंसं ही स्लो टाईपमध्ये कंपनी चालते, खूप मोठी जंप घेताना नाही दिसत, पण एक चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये नाही जास्त मोठ्या प्रमाणात जंपसुद्धा आहेत आणि नाही जास्त या कंपनीमध्ये आपल्याला या स्टॉकमध्ये जास्त गिरावटसुद्धा आहेत. बघा, सिच्युएशनचं पण एक कालावधी येऊन गेला तेव्हा पण हा स्टॉक डगमगला नाही, तेव्हा पण हा स्टॉकनं धीर सोडला नाही या कंपनीनं. तेव्हा पण अशी प्रॉफिटेबल कंपनी असलेली ना कुठलीही कंपनी प्रॉफिटला फॉलो करते. आपली प्रॉफिट जर कंपनीनं जर सतत प्रमाणात जर चांगल्या पद्धतीचं देत असेल तर हा स्टॉक कुठला हाच नाही तर कुठला स्टॉक खाली येण्याची शक्यता फार कमी प्रमाणात दिसते आपल्याला. बरं, कोविडच्या सिच्युएशनमध्ये खूप सारे कंपनी, खूप सारे इंडेक्स खाली पडले होते, पण या कंपनीनं आपल्याला चांगला बॅकअप धरून दिलेली कंपनी 20मध्ये फक्त काहीतरी थोड्याफार प्रमाणात खाली आपल्याला घसरताना दिसली. बाकी जर ओव्हरऑल जर विचार केला तर खूप कंपनी चांगली स्लोमध्ये कंपनी चालते आणि एक प्रॉफिटेबल कंपनी. थोडी कमी रिस्कमध्ये जरी आपण या कंपनीसोबत चाललं तरी चालतं की चांगल्या पद्धतीचं रॉट हे कंपनी रिटर्न बी देऊ शकते. फक्त थोडी स्लोली चालते, पण एक आपल्याला रिस्क आपली कमी करू शकते ही कंपनी. म्हणजे जास्त आपण रिस्क थोडी जरी प्रमाणात जरी घेतली तरी आपल्याला आपली रिस्क आपल्या कॅपिटलनुसार आपण जर ॲड केलं तर आपल्याला रिस्क थोडीशी आपल्याला ही कमी करून देऊ शकते, कारण की या कंपनीमध्ये जास्त प्रमाणात भीती दिसत नाही. स्लोली हा स्टॉक चालताना आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. बघा, नेट प्रॉफिटमध्ये जर बघितले तर आपल्याला कशा पद्धतीची या कंपनीचे जंप दिसते. 1 करोड, 6 करोड, 7 करोड, 14 करोड, 19 करोड, 26 करोड, 25, 17 आणि 28, मग त्याच्यानंतर 46 आणि 51 चे खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला बॅकअप देताना दिसते. कशामध्ये? तर नेट प्रॉफिटमध्ये. महत्त्वाचा पॉईंट जर बघितला, बॉरोईंग या कंपनीवर मित्रांनो झिरो कर्ज आहे. नेट डेट फ्री कंपनी, एकदम कर्जमुक्त कंपनी आहे. बघा, एकही रुपयाचं या कंपनीवर कर्ज नाही, त्यामुळे मी तुम्हाला हा स्टॉक रिकमेंड करण्याचा प्रयत्न केला. बघा, रिझर्वसुद्धा चांगल्या पद्धतीचे यांच्याकडे जवळपास आपल्याला 254 करोड इतकं आपल्याला रिझर्वसुद्धा दिसते. याच्यामध्ये शेअर होल्डिंग पॅटर्नवर बघूयात नजर टाकून. प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर आपल्याला 67.55% इतके प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 5.48% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.75% इतके आपल्याला या कंपनीमध्ये दिसते. बघा, खूप चांगला असा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. होल्डिंग पण सर्व पॅरामीटर या गोष्टी सर्व गोष्टी परफेक्ट या कंपनीच्या दिसतात आपल्याला. आणि एक सिरका पेंट इंडिया लिमिटेड या कंपनीचं नाव असे आणि एक पेंटमध्ये कंपनी काम करताना दिसते. फ्युचर खूप या कंपनीला पण असू शकतं, कारण नवीन कंपनी आहे आणि खूप प्रॉफिटेबल कंपनी आहे, तर चांगला रिटर्न आपल्याला ही कंपनी भविष्यात देऊ शकते. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर अल्फालॉजिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण बघू शकतो. आपल्याला 279 या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न बघितला तर एकदम फ्लॅट, फक्त 3%पर्यंत कंपनी तेजीमध्ये दिसते. आणि 6 महिन्यात जर विचार केला तर आपल्याला 22%पर्यंत कंपनी ही तेजीमध्ये दिसते. बघा, मॅक्सचा विचार करूया तर मार्केटला जास्त कंपनीला जास्त दिवस झालेले नाहीत. जुलै 2023 म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालेले कंपनीला आणि एका वर्षामध्ये कंपनी बघा 481%पर्यंत आपल्याला रिटर्न दिला. कुठल्या कंपनीमध्ये कुठली कंपनी आणि कुठं तुम्हाला इथलं एका वर्षामध्ये 400%पर्यंत रिटर्न मिळवून देता. 10,000चे 41 या कंपनीनं आपल्याला जवळपास 40,000 कंपनीनं आपल्याला करून दिलेले आहेत, बरोबर आहे. त्याच्याहीपेक्षा जास्त एक 481% खूप चांगला असा रिटर्न या कंपनीनं कमी दिवसामध्ये मिळवून दिलेला आहे. तर मग या कमी दिवसामध्ये रिटर्न कमी कंपनी मिळवून दिला याचं कारण काय असू शकतं? तर याचं कारण एक वेळेस आपण बघू शकतो. या कंपनीच्या फंडामेंटलवर थोडीशी हलकीशी आपण नजर टाकूयात. कंपनीचं मार्केट कॅप बघा, खूप छोटं कंपनीचं मार्केट कॅप आहे. बघा, मार्केट कॅप बघितलं तर आपल्याला 285 करोड इतकं मार्केट कॅप दिसते, म्हणजे खूप आपल्याला छोटी कंपनी दिसते, मायक्रो कॅप कंपनी दिसते आणि थोडीशी रिस्क असू शकते, हे पण आपल्याला ध्यान ठेवणं गरजेचं आहे. बघा, ROC बघितलं तर 42% आणि ROE बघितलं तर 54%. खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला दोन्ही परफेक्ट गोष्टी दिसतात, ROC पण आणि ROE पण सुद्धा. बघा, नेट प्रॉफिट आणि सेलवर थोडीशी हलकीशी नजर टाकूयात. 3 करोड, 7 करोड, 18 करोड आणि 87 करोड. बघा, इतकी छोटी कंपनी पण प्रॉफिटेबल किती जबरदस्त सेल करताना आपल्याला कंपनी दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात. बघा, एक सुरुवातीला बघितलं तर 8 लाख, त्याच्यानंतर 31 लाख आणि 2 करोडहून डायरेक्ट 2.5 करोडवर कंपनी आपल्याला जाताना दिसते. बघा, खूप मोठा जंप घेताना ही कंपनी दिसते नेट प्रॉफिटमध्ये पण आणि सेलमध्ये पण. थोडीशी नजर टाकूयात कंपनीवर कर्ज किती आहे बघू शकतो. 1 करोड पॉईंट 61%, सॉरी, 1 करोड पॉईंट 61 इतकं आपल्याला कर्ज या कंपनीवर दिसते. रिझर्व बघितलं तर आपल्याला 8 करोड इतकं आपल्याला या कंपनीवर रिझर्वसुद्धा दिसतो. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कर्ज फार या कंपनीवर आपल्याला कमी दिसते. इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीची? तर इन्व्हेस्टमेंट या कंपनीवर 73% प्रमोटरकडे होल्डिंग. बघा, किती त्या मालकाकडे किती मोठ्या प्रमाणात होल्डिंग आपल्याला दिसून येते. सुरुवातीला बघितली तर एक 73.66% होते आणि आता 73.81% केली. म्हणजे आपल्याच कंपनीच्या मालकाने आपल्याच कंपनीमध्ये आपली होल्डिंग वाढवताना दिसणार आहे, दिसून येते. म्हणजे याचा अर्थ नक्कीच आपल्याला या कंपनीमध्ये स्कोप येण्याची शक्यता आहे, या कंपनीमध्ये तेजी येण्याची शक्यता आपल्याला दिसते. पब्लिककडे बघितलं तर आपल्याला 26%पर्यंत या कंपनीमध्ये आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते. तर खूप चांगला असा स्टॉक आहे मित्रांनो. आपल्याला रिकमेंड करण्याचा एक उद्देश हा आहे की नवीन स्टॉक आहे, फार कमी दिवसामध्ये एका वर्षामध्ये 480%पर्यंत या कंपनीला आपल्याला तेजी मिळून दिलेली. परफेक्ट पॅरामीटर चांगल्या पद्धतीचे आहेत आणि खूप चांगला असा रिझल्ट कंपनी देताना दिसते आपल्याला. प्रॉफिट चांगल्या पद्धतीचं कंपनी आणि कुठलीही कंपनी आपल्याला प्रॉफिट फॉलो करायची असते. प्रॉफिट जर कुठलीही कंपनी करत असेल तर नक्कीच आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देण्याची शक्यता त्या कंपनीमध्ये असते. तर या कंपनीचं पॅरामीटर सगळं चेक केलं तर सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम परफेक्ट वाटल्या, तर आपण याही कंपनीमध्ये थोडीशी आपली इन्व्हेस्टमेंट करू शकतो. शेवटी फायनल डिसिजन आपला असावा. बघा, नेक्स्ट कंपनी जर बघितली तर आपल्याला वंडर इलेक्ट्रिकल्स लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. एक इलेक्ट्रिकल्स आयटम बनवण्याचं काम करते, एक इलेक्ट्रिकलचे प्रोडक्ट बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते, स्विच वगैरे बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते. बघा, 1195 रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते सध्याची तरी. एका महिन्याचा रिटर्न जर बघूया तर 28%पर्यंत या कंपनीनं आपल्याला एका महिन्यामध्ये रिटर्न दिलेलं आहे, बरोबर आहे. फक्त 6 महिन्यामध्ये बघा मित्रांनो, एक 250%पर्यंत या कंपनीनं आपल्याला 6 महिन्यामध्ये मागच्या रिटर्न मिळवून दिलेला आहे. मॅक्सचा विचार करू तर याही कंपनीला जास्त दिवस झालेले नाही. 6 जून 2023 म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालं आणि एका वर्षामध्ये कंपनीना 371%पर्यंत आपल्याला प्लसमध्ये रिटर्न दाखवलेले आहेत. बघा, एका वर्षामध्ये 300 ऊन जास्त कंपनीनं रिटर्न आपल्याला दिलेला आहे, म्हणजे खूप चांगला आता हाही स्टॉक आपल्याला समोर दिसतो. याही स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटते, पण त्या अगोदर आपल्याला काय बघायचं, कंपनीचं पॅरामीटर बघणं गरजेचं आहे, आपल्याला कंपनीचं फंडामेंटल बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो आपल्याला खरोखर या कंपनीमध्ये आपल्याला एंट्री घेणं आपल्यासाठी योग्य आहे की नाही. तर आपण थोडीशी हलकीशी या कंपनीची आपण फंडामेंटलवर नजर टाकूयात, त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो. सुरुवातीला जर बघितलं तर आपल्याला मार्केट कॅप कंपनीचं दिसते. एक मार्केट कॅप फक्त 1600 करोड या कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसते. खूप छोटी कंपनी दिसते, एक स्मॉल कॅप कंपनीमध्ये दिसते. स्टॉकचा पी बघितला तर थोडंसं आपल्याला थोडा हाय लेवलचा दिसतो मित्रांनो. जर आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर या स्टॉकच्या पीचा थोडा कमी विचार केला तरी चालतो. स्टॉकचा पीचा जास्त विचार पुन्हा करायचा की ज्याला शॉर्ट टर्मसाठी जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल त्यांच्यासाठी, पण आपल्याला लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची तर आपल्याला पकडणं गरजेचं आहे. कुठल्याही वेळेस आपल्याला पकडणं गरजेचं आहे. थोड्याफार कॅपिटल आपल्याला ॲड करणं गरजेचे आहे. कंपनीचा आपल्याला ROC पण 15 दिसतो आणि ROE बघितला तोही आपल्याला 13चा ROC आणि ROE दिसतो. मग कंपनीचं सेल प्रॉफिट आणि नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये ग्रोथ आहे की नाही हे बघायचं आपल्याला. तर बघू शकतो आपण 72 करोड, 137 करोड, 166 करोड, 293 करोड, 309 करोड, 297 करोड, 305 करोड, 398 करोड आणि 402 करोड आणि 570 करोड इतकं कंपनीचं आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते. फक्त 1600 मार्केट कॅप कंपनीचा आहे आणि सेल कशा पद्धतीने या कंपनीचा वाढताना आपल्याला दिसतो. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर आपल्याला 2 करोड, 5 करोड, 8 करोड, 6 करोड, 4 करोड, 5, 7 आणि 6 आणि आता लेटेस्ट जर बघितलं तर आपल्याला 10 करोड इतका या कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आपल्याला दिसून येताना दिसते. बघा, या कंपनीची आपल्याला कशावर नजर टाकायची तर शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकूयात. शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली तर 71.79%पर्यंत आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर जर बघितले तर 10%पर्यंत दिसतात आणि पब्लिककडे जर बघितलं तर फक्त आपणाला 17% फक्त पब्लिकची होल्डिंग दिसते. बघा, बाकी विचार केला तर प्रमोटरची होल्डिंग सर्वात बेस्ट आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरनं पण सगळ्या चांगल्या पद्धतीची आपल्याला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट दिसते. खूप छान हाय स्टॉक आहे. बघा, एका रेंजमध्ये कंपनी आत्तापर्यंत आपणाला कंपनी डाऊन जाताना दिसत नाही. कंपनी डाऊन जाण्याचं कारणच नाही या कंपनीला. तर डाऊन कुठल्या विषयानं ही कंपनी डाऊन जाईल? चांगल्या पद्धतीनं प्रत्येक वेळेस कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये, सेलमध्ये ग्रोथ आहे. चांगल्या पद्धतीचे कंपनीवर कर्ज पण फार कमी प्रमाणात आहे. इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे आहेत, तर मग कंपनी डाऊन जाण्याचं कारणच नाही. सगळे पॅरामीटर जर चेक केल्याच्यानंतर आपल्याही लक्षात जर येत असतील कुठलेही स्टॉक हे सर्व पॅरामीटर चांगले आहेत, कंपनीचे फंडामेंटल चांगले आहेत, तर मग आपण पण अशा कंपन्यांसोबत लाँग टर्मसाठी चालण्याचा विचार केला पाहिजे. आपण बी लाँग टर्म चालण्याचा आपण रिझन ठेवलं पाहिजेत आणि थोडीशी कॅपिटल आपल्याला ॲड केलीच पाहिजेत. आपल्याला जर स्टॉक आणि कंपनी जर पसंत येत असेल, कंपनीचा बिझनेस जर पसंत येत असेल, या कंपनीच्या बिझनेसवर जर थोडीशी हलकीशी आपण नजर टाकली तर बघू शकतो एक शूज बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते. बघा, एक महागड्या वस्तू येते आपल्याला इलेक्ट्रॉनिक्सचे आयटम. बघा, खूप चांगले असे ही स्विच कंपनी बनवण्याचं काम करते आणि खूप चांगल्या वेगवेगळ्या व्हरायटीज बनवण्याचं कंपनी काम करते आणि भविष्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सचे आयटम कधीतरी बंद होतील असं आपल्याला वाटते का? फ्युचर या कंपनीचा आहे. या कंपनीचे कामकाज दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत, म्हणजे फ्युचर या कंपनीला आणखीनसुद्धा चांगल्या पद्धतीचं येण्याची शक्यता आहे. तर आपल्याला अशी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं फार गरजेचे. वेगवेगळ्या पद्धतीची ही कंपनी स्विच बनवण्याचं काम करते. तर लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक चांगल्या पद्धतीचा आपणाला आहे. तर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटत असेल तर करू शकतो, कारण की कंपनीचं नाव बघा, वंडर्स इलेक्ट्रिकल्स लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. इन्व्हेस्टमेंट करू शकतो, थोडी कॅपिटल ॲड करायची, जास्त जास्त रिस्क घ्यायची नाही. 1195 रुपये आपल्याला या स्टॉकची प्राईस दिसते. 1-2 क्वांटिटीने जरी आपण या स्टॉकमध्ये सुरुवात केली तर आपल्याला चांगला रिटर्न देऊ शकते, कारण की कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ चांगल्या पद्धतीची या कंपनीच्या आपल्याला दिसून येते. तर आपल्या शेवटी फायनल डिसिजन तुम्ही स्वतः फंडामेंटल चेक करून या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. बघा, नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर 5 स्टार बिझनेस फायनान्स लिमिटेड, आपण 170 रुपये या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. 1.36%पर्यंत एका दिवसाची आपल्याला गिरावट या कंपनीमध्ये दिसून येते. एका महिन्यात जर बघितलं तर आपल्याला 4.22% आणि 6 महिन्यामध्ये कंपनी एकदम फ्लॅट वाटते, 2-2.5%पर्यंत आपल्याला कंपनी तेजीमध्ये दिसते. पण मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली? 25 नोव्हेंबर 2022. तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी आत्तापर्यंत आपल्याला फक्त 50%पर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे. 50% पण चांगल्या पैसा आहे, पण आपल्याला आपली नजर याच्यावर जास्त प्रमाणात गेली की फार कमी दिवसामध्ये आपल्याला जास्त रिटर्न पाहायची सवय लागली, त्यामुळे आपल्याला हे 50% खूप कमी प्रमाणात आपल्याला दिसून येतात. पण एक बघणं गरजेचं आहे की कंपनी एका रेंजमध्ये ट्रेड करताना दिसते. बघा, जास्त व्होलेटिलिटी कंपनीमध्ये नाही, जास्त प्रमाणात एक वाढ पण नाही आणि जास्त प्रमाणात गिरावट पण नाही, पण एका रेंजमध्ये. आणि कुठल्याही कंपनी एका रेंजमध्ये जर ट्रेड करताना दिसत असेल आणि त्या कंपनीचं जर फंडामेंटल चांगला असेल, कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने जर परफॉर्मन्स होत असतील, परफॉर्मन्स करत असेल कंपनी चांगल्या पद्धतीनं, तर नक्कीच इथून ही कंपनी कधी पण जंप घेऊ शकते. मग अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा एका स्टॉक एका रेंजमध्ये असतो तेव्हा आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून ठेवणं आपल्यासाठी फार गरजेचे असते. मग आपला विचार कधी जातो तर जेव्हा या कंपनीनं आपल्याला 200, 400, 500, 1000% दिलेले असतात तेव्हा आपली कुठंतरी अशा कंपनीवर नजर जाते आणि तेव्हा असं आपल्याला वाटते की आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. आणि नेमकं काय होतं, एक 2000, 3000, 5000पर्यंत पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेले असतात आणि तेव्हा आपण कुठंतरी ऑल टाईम हायवर आपण जाऊन कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करतो आणि थोडंसं मग तिथून परत प्रॉफिट बुकिंग होते, काहीतरी रिझन येतात आणि थोड्याफार प्रमाणात स्टॉकमध्ये घसरण होते आणि तेव्हा आपण परत घाबरतो आणि परत आपण एक्झिट होतो. हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. एक बऱ्याच दिवसापासून ही कंपनी आपल्याला 2 वर्षापासून एका रेंजमध्ये दिसायली. जोपर्यंत ही रेंजमध्ये तोपर्यंत याचा कुणीच विचार करत नाही. इथं तर विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. इथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून ठेवणं गरजेचं आहे. कधी पण एक कंपनी जंप घेऊ शकते, तर यासाठी आपल्याला आत्ता लक्षात येणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी आत्ता कळणं गरजेचं आहे. तर आता बघायचं कसं, आता चार्ट तर बघितला आपल्याला, चार्ट एका रेंजमध्ये दिसतो. तर आता काय बघायचं तर कंपनीचं फंडामेंटल चेक करायचं. चेक केल्याच्या नंतर आपल्याला जर परफेक्ट वाटत असेल फंडामेंटल तर आपल्याला नक्कीच अशा कंपनीमध्ये थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायची, कारण की कंपनीला जंप घेणं आणखीन बाकी आहे. जंप घेण्या अगोदर जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला रिटर्न मिळू चांगला शकतो. तर त्यासाठी आपल्याला या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करूया, त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो की खरोखर या कंपनीसोबत आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं रिझन योग्य आहे की नाही. मार्केट कॅपचा जर विचार केला तर कंपनीचं 22,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी दिसला तर फक्त 26चा दिसतो. बघा, मार्केट कॅप थोडंसं मोठं आहे कंपनीचं, थोडीशी आपल्याला या कंपनीमध्ये 1-2 हजार लावून चालणार नाही, 10-20 हजार तरी मिनिमम 10-20 हजारांतरी आपण सुरुवात करू शकतो या कंपनीमध्ये. स्टॉकचा पी फक्त आपल्याला 26चा दिसतो, म्हणजे खूप कमी प्रमाणात आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. 15% ROCI आणि 17% आपल्याला ROE दिसतं, 15%पर्यंत ROC दिसते. कंपनीचं जर नेट प्रॉफिटवर आणि सेलवर नजर टाकली तर बघू शकता किती तेजीमध्ये कंपनी आपल्याला सेलमध्ये ग्रोथ आणताना दिसते. 96 करोड, सॉरी, 86 करोड, 196 करोड, 200, सॉरी, 402 करोड, 787 करोड, 1050, 1254, 1521, 2183 करोड इतका आपणाला या कंपनीचे जंप दिसतो. कशामध्ये? तर सेलमध्ये. तसंच आपण नजर टाकूयात थोडीशी, आपण नेट प्रॉफिटकडे बघूयात. 19 करोड, त्याच्यानंतर 54 करोड, 156 करोड, 262, त्याच्यानंतर 359, 454, 604 आणि 836 करोड इतकं कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये आणि चांगल्या पद्धतीची ग्रोथ दाखवून दिलेली आहे. या कंपनीवर नजर टाकूयात आपण. कर्जाच्या विचारात 6,000 करोड या कंपनीवर कर्ज आहे, 5,000 या कंपनीच्या रिझर्व आहे. थोडंसं कर्ज जास्त आहे प्रमाणात, तर थोडेसे हे एक पॅरामीटर आपल्या लक्षात राहणं गरजेचं आहे. तर त्या अगोदर बघणं गरजेचं आहे आपल्याला. या कंपनीच्या प्रमोटरकडे बघितलं तर फक्त आपल्याला 26% होल्डिंग दिसते. माझं कधीही सांगणं एकच असते की 50% तरी मिनिमम आपल्याला प्रमोटरची होल्डिंग असणं गरजेचं आहे, तर आपण त्या स्टॉकवर विश्वास ठेवू शकतो, त्या कंपनीवर विश्वास ठेवू शकतो. पण इथं मालकाकडे जर बघितलं तर आपल्याला फक्त किती दिसते? तर 26% फक्त पब्लिक प्रमोटरच्या होल्डिंग दिसते प्रमोटरची. पण त्याचा जर विचार केला तर या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर बघा 57% आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 6%. इन्व्हेस्टर लोकांनी सर्व चांगल्या पद्धतीचा माल घेऊन ठेवलेला आहे. फक्त आपणाला 10% फक्त पब्लिककडे दिसते, बाकी 90% या कंपनीची प्रमोटर या शेअर होल्डिंग पॅटर्न या शेअर होल्डर लोकांकडे आहे आणि फक्त पब्लिककडे जर बघितलं तर फक्त 10%पर्यंत आहे. या पॅरामीटर बघून मी तुमच्यासमोर हा स्टॉक रिकमेंड करण्याचा प्रयत्न केला आहे. या कंपनीवर थोड्या प्रमाणात कर्ज आहे, पण या कर्जाला आपण थोडंसं इग्नोर करू शकतो, कारण की इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची इथं इन्व्हेस्टर लोकांनी करून ठेवलेली आहे. तर नक्कीच या स्टॉकमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं होऊ शकतं हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. तर अशा स्टॉकमध्ये आणि एक सुरुवात या स्टॉकची आपल्याला बघू शकतो. रेंज बघितले तर खूप चांगल्या पद्धतीचे एकाच रेंजमध्ये आणखीन स्टॉक ट्रेड करताना दिसतो. जंप आहे, खूप मोठी जंप येण्याची शक्यता आहे, कारण की नेट प्रॉफिटमध्ये सेलमध्ये ग्रोथ आहे. इन्व्हेस्टर लोकांनी दबाकून खरेदी करून ठेवलेली आहे, तर हे आपल्याला लक्षात येणं गरजेचे आहे. हे पॉईंट, ही कंपनी कधी पण आपणाला जंप घेताना दिसू शकते, तर त्यासाठी थोडीशी का होईना पण इथं आपणाला ॲड करणं गरजेचे. 10-20 हजार आपण इथं इन्व्हेस्टमेंट केली तर आपणाला चांगला रिटर्न इथून सुद्धा आपणाला ही कंपनी देऊ शकते. तर शेवटी फायनल डिसिजन तुमचा असावं, मी सांगण्याचा उद्देश ठेवला माझा, पण तुम्हाला जर खरोखर सांगितल्याच्या नंतर जर तुम्हाला फंडामेंटल या कंपनीचं योग्य वाटत असेल तर तुम्ही नक्कीच या स्टॉकमध्ये थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं आपण तर मरीन इलेक्ट्रिकल्स इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल आपण बघत आहोत. 277 रुपये आपल्याला या कंपनीची लेटेस्ट प्राईस दिसते आणि एका दिवसामध्ये कंपनी अप्पर सर्किट लावलेले, म्हणजे सगळी बाईंग चालू आहे या कंपनीमध्ये. एक 5%पर्यंत या कंपनीचं अप्पर सर्किट लागलेले. आत्तापर्यंत बघितलं तर एका महिन्यात जवळपास 80%पर्यंत या कंपनी एकाच महिन्यात रिटर्न दिलेला आहे. 6 महिन्यामध्ये बघितलं तर 200%पर्यंत रिटर्न दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. कंपनी मार्केटला लिस्ट कधी झाली? 4 डिसेंबर 2020, म्हणजे 20 संपून गेला.
21, 22, 23, 24, 4 वर्षामध्ये कंपनीनं जवळपास आपल्याला 589% इतका आपल्याला या कंपनीनं रिटर्न दाखवलं. बघा, मी किती वेळ सांगितलं की कुठलीही कंपनी बरेच दिवस अशी जर ट्रेड करत असेल एकाच रेंजमध्ये आणि ते त्या कंपनीमध्ये जास्त गिरावट नसेल आणि असे ट्रेड करताना जर ते कंपनीचं जर फंडामेंटल चांगला असेल तर ती कंपनी कधी पण जंप घेऊ शकते. बघा, कुणीही तरी अशी या ट्रेड केल्याच्यानंतर जर इथे इन्व्हेस्टमेंट केली असेल तर पहा, कमी दिवसामध्ये 22 ते 24, 2 वर्षामध्ये 750%पर्यंत रिटर्न मिळून दिला आहे. हे लक्षात येणं गरजेचं आहे की कुठल्याही कंपनीमध्ये जर एका रेंजमध्ये बरेच दिवस स्टॉक ट्रेड करत असेल आणि कंपनीचे नंबर चांगले येत असतील तर नक्कीच एक दिवस त्या स्टॉकमध्ये आपल्याला तेजी येण्याची शक्यता दिसते. तर हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. या कंपनीचे पण आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून म्हणजे आपणाला खरोखर या कंपनीवर विश्वास ठेवू शकतो की नाही हे बघणं गरजेचं आहे. 3600 करोड याही कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसतंय, म्हणजे स्मॉल कॅप कंपनीमध्ये ही पण मोडते. 143चा आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. थोडंसं इंडस्ट्रीचा विचार जर केला तर थोडासा आपल्याला महाग या लेवलला थोडासा दिसतो. तर आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं तर थोडासा एखादा पॉईंट आपल्याला इग्नोर करू शकतो. ROC बघितलं 15%, ROE बघितलं तर 11%पर्यंत थोडीशी रिस्क कंपनी वाटू शकते, कारण की कंपनी छोटी आहे. सेलमध्ये एक वेळेस आपण नजर टाकू शकतो. 212 करोड, 236 करोड, 250 करोड, 272 करोड, 369 करोड, 400 करोड, 243 63 करोड, 251 करोड, त्याच्यानंतर आपल्याला दिसते 376 करोड आणि 400 करोड आणि 600 करोड. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने सेलमध्ये ग्रोथ आणताना दिसते. कंपनीच्या नजरेवर टाकलं आपण कर्जावर तर 97 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व बघितलं तर 224 करोड इतका आपल्याला रिझर्वसुद्धा या कंपनीवर दिसतो. इन्व्हेस्टमेंटचा जर विचार करूया तर प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर आपल्याला 71.98 म्हणजे जवळपास 72% इतकी प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 0.02%पर्यंत दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टरची आत्तापर्यंत एंट्री आपल्याला या कंपनीमध्ये झालेली दिसत नाही आणि जवळपास 28% आपल्याला पब्लिककडे होल्डिंग दिसते, म्हणजे तुमच्या आमच्याकडे आपल्याला 28%पर्यंत पब्लिककडे होल्डिंग दिसते. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, परफॉर्मन्स पण चांगल्या पद्धतीची कंपनी करताना आपल्याला दिसते. याही कंपनीवर थोडीशी आपण नजर ठेवली तर ही कंपनी आपल्याला आणखीन चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते. बघा, मी का सांगितलं की एकाच रेंजमध्ये जेव्हा कंपनी एखादा स्टॉक ट्रेड करतो तेव्हा त्या कंपनीवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. या कंपनीचे जंपमध्ये कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये आणि ग्रोथ दाखवते सेलमध्ये, तर हे त्याचं कारण एकच आहे की चांगल्या पद्धतीचं नेट प्रॉफिट आणि ग्रोथ वाढत असल्यामुळं या कंपनीनं फार कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न मिळवून दिला आहे आणि इन्व्हेस्टर पण या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीचे आहेत. तर ह्याही कंपनीवर आपण नजर ठेवू शकतो. परत बघू शकतो या कंपनीचं नाव मरीन इलेक्ट्रिकल्स इंडिया लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. तर या कंपनीवर पण आपण थोडीशी नजर ठेवून या कंपनीला सुद्धा रिसर्च करत राहा. फंडामेंटल जर चांगलं वाटत असेल तर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट थोड्याफार प्रमाणात करू शकता. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीनच कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.